नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चालले शेतात. सकाळी आपण भात कापून ठेवलं होतं आणि साडेबारा पावणे एकपर्यंत आपण घरी आलो. नंतरला जेवलो, थोडा वेळ झोपलो. आता आत्ताच झोपून उठले, तीन वाजायला आलेत आता. आणि आता मी पुन्हा चालू आहे शेतात. तर बघूया अजून आज काय काय काम आहेत आपली करायची. मम्मीने मगाशीच गेली, मम्मी पप्पूने, माझाच उशीर झाला. तर आत्ता जाऊया शेतात. चला तुम्ही पण बघूया काय काय अजून कामं करायची आपली ती. तर चला जाऊया. मी येईपर्यंत ह्या गोळा करून पण झाला. भरपूर माणसात रे
बाजरी द्यायला काय देऊ बांधा कसा तरी.
लिंब्याला काढताय. तेवढी तरी आम्हाला तेवढी पण येत नाही काढूस. एक मळी झाली गोळा करून आहे आणि तो बांधताय पप्पू. येऊन मी काडीचं काम नाही केलो, केळी खाल्लो, आता पेरू खातोय. आणि आते बघा काय एनर्जी काय तर खाताय. <laughs> काय खातं गे आते?
ही आता तू वापर बेला घे, तुझी बेला मी वापरतो.
आतेन भारी काढला ना.
अरे हीच मी
चला आपण या सकाळी सुकत घेतला होता भात जे कापून ठेवलेला, बघा किती पूर्ण सुकला येता. त्यामुळे त्या तिकडलं त्यामुळे येत आहे, तिकडं पण आहे. आणि ह्या असा गोळा करून ठेवायचा छोटा छोटा. त्यास काय म्हणतात हे एवढूच ह्याच्यात
कशा कवळी.
काय ह्याच्यात काय म्हणतात, कवळी करून ठेवायची. हां,
हं.
तर आता आपण कवळ्या आपण पण करूया, नाहीतर आपला काय खरा नाही आहे. मगापासून टाइमपास करून ह्यांनी एक ब्रेक घेतला नाही तेव्हा मी आलो आणि मी बसूपर्यंत ही पुन्हा कामास लागली. आता आपण पण काम करू सवा. छोटी छोटीच करू ना कालसारखी.
हो. ती पण जरा अजून काय करताय का? पप्पू खाली येताना पाण्याची बॉटल घेऊन या. पाणी आण पाणी.
तर ह्या ह्या पण कापलेला खायसूला माहिती आहे बघा, इथं मध्येच आम्ही अशी वाट बनवलेलो आहे डायरेक्ट खळ्यावर नेऊसाठी. ह्या भात खालचा पण भात इकडनं डायरेक्ट खळ्यावर घेऊन जा. आणि बांध पण मोठं आहे. आणि आत्ते आणि पप्पू इकडे बांधतात वरंडी. आणि आता मी बेला घेऊन जातोय, तर कशासाठी दाखवते मी. ही वरंडी घालताना लागतात ही कोंड्याची बेला. बंद पण वापरू शकतो ना आपण. <laughs>
बेळा द्यायचा नानाने बेळा काढला. होय, ती पण बिचारी धावा धावा.
ऊन लय लागतंय अजून पण.
या कल पोराने कापला आणि दोन मैया.
ह्या आता बघा इथे बॅल टाकायचा आत खाली सगळा, नंतरला इकडं तिकडं असा उलटा सुलटा करून ठेवायचा.
हम्म तसा कसं मग असं बांधू लागता.
ती कवळा करते बिचारी.
होय. दुसरीकडं प्रत्येक अंगड असं वेगवेगळी पद्धत असतं, आमच्याकडे ही अशी पद्धत आहे. मध्ये बॅल आणि साईडना दोन्ही साईडना ते असं टाकतात उलटा सुलटा. अजून आता तीन वाजून गेले तर ऊन बघा काय आहे आता. पाऊस काय गडबड करताय नाही ना. तर हे नाना आहे, तिकडे काकू आहे, आई आहे, मम्मी आहे, पप्पू आहे आणि आत्ते आहे. भरपूर जण आहेत आमच्याकडे भात काप भात आहे इकडं आता काम करूच. किती करता, किती टाकता ही एकूण? दहा एक झाले असतील ना?
झाले ते लहान माणसं
काय माहिती बघा बा.
तुमच्यावर आहे.
हे बघा असं बंद हे करून आवळायचं. हे बघा अशा प्रकारे मस्त बांधायचा झाला. यास आम्ही वरांड म्हणतो, भाताचा वरांड. आणि ह्या कवळी आणि ह्या तिकडे कवळत.
हे बाई, नेऊन झाला ना ती जरा ती चाय हल्ली ती थंडावली आणि ती चाय जरा करून घेऊन ये आणि त्या डब्यात ना एवढा ह्या घेऊन ये.
हं हं.
तुका खाऊ हा. खाऊ चालू आहे, खाऊ काय अजून आला नाही.
इकडं झाला पण वरंडा बांधून. इकडं सगळ्या आता कवळून झाल्यात, तिकडं बांधतात, पटापट बांधतील आता.
आता दिला बिस्किट आहे सांगायचं
तिकडं पण झाला कवळून आहे.
नाही. आय कांद्या बिंद्या ना काय बिस्किट बिस्किट दिला नाही हाय.
ते बिस्किट बिस्किट काय आमच्या नेहमीचीच आहेत, खातो आम्ही. काय नाही अशी नाही, कोणी आता ते तुझ्या पोरा पाठवून नेहमीची बिस्किट नाही.
नाही बा, तसं नाही आमच्या काय.
हा ना.
आणि आता चालले मी चहा बनवूस. मम्मीनी म्हणता चहा बनवून घेऊन ये, तर बघूया जाऊया. ठीक आहे, इकडं सगळा मस्त वरंडा बांधून झाले आमची वेळेवर. इतक्यात पाऊस येता ना तर आमची धावपळ झाली असती, जामच धावपळ झाली असती. तर इकडं आमचे शेजारी आहेत ना, ते भात जोडणी करतात ते मशीनवर. हा बघा, जमताय ना?
बराय बराय, तू कसं आहे?
<laughs> बरं आहे बरं आहे. काम कसं जमताय म्हटलो?
काय करतोय?
आणतो चाय बी आणतो. हा भारी आहे, आज करतो. चल मी चाललो. आम्ही सकाळी ही जी ही खालची जी मळी कापलेलो ना, तर त्याचं हे भात इथं वरती पण आणून ठेवलं होतं आपण. हे काय इथं वरती आणून सुकशी घातलं. हे पूर्ण मळी काय पूर्ण हे अजून कवळूचं आमासनी पुन्हा बांधूच आहे आणि मग वरंडा तिथं नेऊन ठेवूचे. ती करापर्यंत मी पहिल्यांदा चाय आणून जातो. चला जाऊया. सगळी माणसं बघा खालीच आहेत आमची, तिकडं पण असेल, घरी कोणच नाही आहे दिवाळी असून पण. तर मस्त अशी चाय आहे आणि फराळ, चाय पिऊची. आणि या माणसानी ना जामच जोर केला. आणि इकडं बघा, इथे सगळं वरंडा होती, ती सगळी नेऊन ठेवला नाही या माणसाने. आणि इकडं भात कापूची सुरुवात झाली आहे. खालची मळी कापतात होते आता. आणि ह्या थोडासा आहे फक्त बांधूचा नाही, सुकवूच सुकवतच होतं ती. ह्या एकच वरांडा इथं आणि तिकडं एक आहे. आणि पाऊस ना जरा जरा भरल्यासारखं वाटतंय बघ, इकडं काळा काळा झालाय. जर एवढी नसतात ना माणसं, ही काकून सगळी येतच नाही ना, तर आमची लय धावपळ झाली असते. तर मस्त काम झालंय आज, सगळा झाला नेऊन पण.
बाबा काकू म्हणता कापून कापून घेऊया. हा
मी म्हणतो कापून मुठी ठेवतो आणि बांध घाल वरंडार तू.
हा हा उघड राहू दे.
या मस्त
तुम्ही टाकता ना वर कागद?
पुरतील काय, जरासंच आणलंय वाटतं मी.
टाकते ना कागद.
ते हे बघ, मेणबत्तीचा मेणबत्तीचा काम केलेला.
चाय बोलते ही ह्या लय गरम आहे. बसा बसा बसा, सावलीत बसा.
गरम लई होत आहे.
ती खंय फाटकी आहे ना हे हे बाय, तुझे खयची फाटकी आहे माझ्याकडे एक देतो फाटकी ती, मग याच्यावर झाकून आहे.
किती काळा झालोय मी हा उन्हात ना. हा आणतो आता, जाऊन येतो मी आता, पुन्हा घरी जायचंय माझा.
भरलेला वाटतायस ना?
भरलेलं वाटतं म्हणजे आज अमावास्या
म्हणजे
अशा फेऱ्या चालत माझ्या
बाबा.
एखादा आला तर.
सकाळपासून.
हम्म.
ना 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 असं एक देणे तुझे
अमावास्या पाऊस येणार रात्रीवर तरी ये.
आता इतक्यात काय आमचा झाला नसता, आम्हीच असतो तर.
चावून देव, ती चावणार नाही.
<laughs>
आणि ह्याचा गंडा खातात ना, त्याचा पण आणि उपयोग होता.
नाहीच का उचल नाहीच
हम्म.
भांगला नाही घेतला ना
खा तर.
अडीक कर बारीक.
तर लय खाज उठता.
घुले खात म्हणजे.
बाई हा घे, बाई घे.
बघा पाऊस लागलाय गळूस आणि माझी झाली धावपळ, सगळ्या माणसांची धावपळ झाली आहे. नाना पण चालल्यात वरती. हे भिजलं तर पावसाने नाही भिजलं, घामान भिजलेलं. पाऊस येत आहे पाऊस. आणि मी वरती कागद आणून चालले. चला जाऊया. काय आता सगळ्यांची घाय झाली आहे. आमची माणसं इकडं भात कवळतात, वरंडा बांधतात. इकडं पण यांनी झाकून घेतलं आणि सगळा त्यांचा काय सामान मी सगळा वरंडानी. आणि आमचा पण ह्या काय आत्ताच आणलं हे, हे दोन कागद मी ह्या आता ह्या करूच आहे वरांड वरंडावर ठेवतो कागद. चार माणसा कागद वर करतात आणि बाकीची माणसं गाईड करतात. आणि ह्यो मेडकत ना तर हे आपल्याला आता नाही आपण वापरलोय, इथे या साईडला ठेवू ना वरंडा, तेव्हा हे वापरू.
हा काय दिसतंय?
आता आरती आहे. हाय अजून तिकडे भरपूर जरा वड अजून घे काही.
हा झाला, बरोबर झाला.
हा
तिच्या आठ दिवसापासून तयारी चालू झाली आहे पंढरपुरात जाऊची.
कल्ला तांदूळ बांधून जमवत आहे.
अजून किती दिवस?
तांदूळ लावत येतो का पुढं बघू सवत.
पण तुम्ही काय म्हणता ही आळशी लय आहे.
एक दिवसाचं आहे काम.
आठ दिवस अजून, आठ दिवस, एक दिवस येत.
अय्यो आता सोडत तू उद्या आणि आम्ही जाणार.
आता ही माणसं बसली आहेत आणि पावसात शिव घालतात आणि पाऊस येतो तरी पण शिवा घालला नसती ना. हे आरामात बसलाय, सुमडीत बोलताय तिथं वहिनीसोबत.
त्या पिझ्झा काय माती पडता जरा दवारता ना तरी वाटला मग.
वय तर मगाशी पाऊस येत होतो, आम्हाला वाटलं तर पडल असं, पण जाऊ दे. त्या त्यामुळे आमची कामं पण पटापट झाली. सगळे इकडं ठेवलेले एका वरंडा सगळा बांधून आणून पूर्ण झाकून ठेवलेलं. आता पाऊस कधी पण पडो अगर न पडो काही नाही. मी म्हणत होतो मम्मीच की भात कापूया म्हणून आता, कारण ह्या टायमिंग ना संध्याकाळचा जरा बरा वाटतं भात कापूस, म्हणजे कसा दिवसा उन्हात ना भात कापण्यापेक्षा संध्याकाळी भात कापूस जरा बरा वाटतं आणि भरपूर पण काम होता. तर मम्मी म्हणता जाऊ दे म्हणून, पाऊस पडलं तर रात्री तर मग काय करायचा, तर फजिती होईल मग आमची. तर म्हटलं जाऊ दे नको कापूया. तर मम्मी गेले इथे यांच्याकडं काहीतरी काम करूच गेले आहे वाटतं, आणि काकूनी ते सगळे घरी गेले, पप्पू आत्ते सोडूच गेलाय घरी, आणि आता मी पण चालले घरी. तर चला आता आपण हा व्हिडिओ इथे संपूया. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.